नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी P V sir Rajmudra agri institute मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचे दोन क्वेश्चन आहेत आणि ह्या डेली क्यूज मध्ये या दोन्हीही प्रश्नांचं आपल्याला आज विश्लेषण करायचं आहे, कारण की कारण भरती आता तात्काळ होण्याची शक्यता आहे. विद्यापीठाचं जो काही आकृतीबंध आहे, अंतिम आराखडा हा वित्त सचिवाच्या टेबलवरती आहे. जाहिरात कधीही येऊ शकते. प्रकल्पग्रस्तांची जाहिरात पडलेली तुम्ही पाहिलेली आहे, म्हणजे राखीव जी जाहिरात आहे ती पडलेली आहे आणि जनरलची जाहिरात कधीही येऊ शकते. तुमच्या डोक्यात असेल आचारसंहिता, आचारसंहिता डोक्यातून काढून टाका. जाहिरात पडल्यानंतर आपण अभ्यासाला जर सुरुवात करणार असेल आणि पंचेचाळीस दिवसाच्या आत परीक्षा होत आहेत तर त्या परीक्षेच्या समोर आपण कसं जाऊ शकतो हे तुम्ही थोडंसं विचार करा. जाहिरात तर एक हजार एक टक्के पडणारच आहे, मग तुम्हाला आजपासून तुमचा गिअर टाकावा लागेल आणि तुमच्या अभ्यासाची गती तुम्हाला वाढवावी लागेल. यासाठी आपण मित्रांनो तुम्हाला सांगतो, ह्या क्यूजचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. आपण पाहूया या क्यूज मधील जे दोन प्रश्न आहेत आजचे, त्या दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येतात का पाहूयात आपण या क्यूज मध्ये. आता आजचा पहिला जो काही प्रश्न आहे मित्रांनो, हा पहिला प्रश्न आहे, माननीय पंतप्रधान किसान मानधन योजना अंतर्गत साठ वर्ष वय पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांना दरमहा किती पेन्शन निश्चित करण्यात आली आहे. म्हणजे काय सांगितलेलं आहे की ही एक योजना आहे मित्रांनो, आणि ही योजना साधारणतः बारा सप्टेंबरला सुरू झाली. कधी सुरू झाली? बारा सप्टेंबरची ही योजना आहे आणि बारा सप्टेंबरला बारा सप्टेंबर बारा सप्टेंबरला ही योजना सुरू झाली. आता ही योजना बारा सप्टेंबरला जर विचार केला आपण तर ही दोन हजार एकोणीस मध्ये ही योजना आहे, केंद्र सरकारची योजना आहे, लक्षात ठेवा. ही योजना सर्वप्रथम माननीय जे काही ह्यांचं नावच बघा, पंतप्रधान प्रधानमंत्री किसान मानधन योजना आहे. म्हणजे जर किसान मानधन योजना असेल, ही योजना सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की झारखंडमध्ये जी काही रांची आहे, बघा लक्षात ठेवा, रांची झारखंड, लक्षात ठेवा कुठे सुरू झाली, झारखंड. उद्घाटन कुणी केलं तर माननीय पंतप्रधान सर्वांचे लाडके ते म्हणजेच माननीय मोदी साहेबांनी ह्याची ह्याचं हे केलेलं आहे, उद्घाटन केलेलं आहे दोन हजार एकोणीस मध्ये. आणि दोन हजार एकोणीस पासून म्हणजे हे शेतकऱ्यांच्या सन्मानांसाठी, शेतकऱ्यांची काही शेतकरी आहेत, म्हणजे शेतकरी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना नाहीये मित्रांनो, आपण प्रत्येक शेतकऱ्याचं वर्गीकरण करतो. लघु शेतकरी असेल, सीमांत शेतकरी असेल किंवा मोठे शेतकरी असेल, मध्यम शेतकरी असतील, असं शेतीचं आपण वर्गीकरण करतो. मोठे शेतकरी तर आपल्याकडे खूप कमी प्रमाणात आहेत, म्हणजे लघु शेतकरी आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. आता सीमांत शेतकरी आणि लघु शेतकऱ्यांसाठी आहे. मग तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र भारताचा जर आपण ज्यावेळेस विचार करतो मित्रांनो, त्या भारताचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस साधारणतः सीमांत शेतकरी जे आहे, ज्यांना आपण सीमांत शेतकरी म्हणायला लागतो, भारतामध्ये सीमांत शेतकऱ्यांची जी काही संख्या आहे सदुसष्ट टक्के आहे. जर आपण ही सीमांत शेतकऱ्यांना पण आहे आणि लघु शेतकऱ्यांना पण आहे. साधारणतः लघु शेतकऱ्यांची संख्या सुद्धा सगळ्यात जास्त सीमांत आहे, त्याच्यानंतर लघु शेतकऱ्यांची संख्या आहे आणि सर्वात कमी मोठे शेतकरी आहेत. सर्वात कमी जर पाहिलं आपण तर झिरो पॉईंट सात टक्के दहा हेक्टर पेक्षा जास्त, दहा, दहा हेक्टर पेक्षा जास्त ज्याच्याकडे जमीन आहे ना त्यांना आपण मोठे शेतकरी म्हणतो. मोठे शेतकरी. आता हे जे काही आहे हे मोठे शेतकरी फक्त झिरो पॉईंट सात टक्के आहेत आपल्या भारतामध्ये. आणि हे तुम्हाला सांगायचं, ही जी योजना आहे लघु लघु अँड सीमांत शेतकरी या दोघांसाठी ही योजना आहे. यासाठी पात्रतेमध्ये शेतकऱ्याचं वय वीस ते चाळीस वर्ष असलं पाहिजे. किती असलं पाहिजे? वीस ते चाळीस वर्ष शेतकऱ्यांचं वय, वय असलं पाहिजे, त्यांना ही योजना लागू राहील असं सांगण्यात येतं मित्रांनो, तुम्ही ही लक्षात ठेवा. आता याच्या व्यतिरिक्त अनेक योजना आहेत बरं का मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला पेन्शन म्हणून म्हणजे वृद्धापकाळामध्ये जे काही वय झाल्यानंतर शेतकरी काहीच करू शकत नाहीये, मग त्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना कुठून तरी एक जीवन भागवण्यासाठी या ठिकाणी शा-, शा-, शासनाकडून तुम्हाला इथं किती रुपये देतात तुम्ही ठरवा. एक हजार देणार आहेत का दोन हजार रुपये देणार आहेत का तीन हजार रुपये देणार आहेत की चार हजार रुपये प्रतिमहा की पाच हजार रुपये प्रतिमहा देणार आहे. याला मित्रांनो तुम्हाला सांगतो, अशा प्रश्नांमध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही योजनेचं वाचन करता त्यावेळेस तुम्हाला हे, अम, कट टू कट वाचावं लागेल आणि डायरेक्ट हे फॅक्च्युअल डाटा जो आहे हा डाटा तुम्हाला कव्हर करावं लागेल, लक्षात ठेवा. म्हणजे यामध्ये, अ, मी अठरा ते वीस ते चाळीस बोललो होतो, अठरा ते चाळीस वयोगट पाहिजे बरं का, अठरा ते चाळीस वयोगट, वयोगट हे एक मुद्दा लक्षात ठेवा, यांच्यासाठी आहे. साधारणतः बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाली, रांची या ठिकाणी सुरू झाली. झारखंड मधील रांची या ठिकाणी माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि ही योजना फक्त लघु आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय आहे तुम्हाला जर माहित झालं असेल तर कृपया तुम्ही सगळं, सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर द्या. आता बघूया काय उत्तर आहे, मी तुम्हाला सांगतो. बघा यामध्ये याचं उत्तर आहे तीन हजार रुपये प्रतिमहा द्यायचं आहे. आता बघा तुम्हाला सांगायचं म्हणजे प्रधानमंत्री मानधन योजना P M K M Y आपण म्हणू शकतो, ही भारतातील शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली पेन्शन योजना आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की शेतकरी जेव्हा साठ वर्षाचे होतील तेव्हा त्यांना दरमहा तीन हजार नियमित पेन्शन मिळावी, त्यामुळे त्यांच्या वृद्धावस्थेत आणि आर्थिक वृद्धावस्थेत आर्थिक सुरक्षितता निर्माण होईल. म्हणजे भविष्यामध्ये म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये साठ वर्षानंतर त्यांना याच्यापासून एक आर्थिक जी काही बाजू आहे ती थोड्या बहुत प्रमाणामध्ये एक लाभ त्या शेतकऱ्यांना मिळेल, याच्यासाठी ही योजना आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना जी आहे, प्रधान दुसरी एक योजना सांगतो ह्याच्या रिलेटेड.
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही एक योजना आहे मित्रांनो, पंतप्रधानाच्या ज्याच्यामध्ये याच्या रिलेटेड आहे म्हणून सांगतो. ही जी योजना आहे ही चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसची आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये ही योजना आहे. त्याचबरोबर अशीच एक योजना आहे किसान क्रेडिट कार्ड योजना, बँकेमार्फत आहे. बघा, किसान क्रेडिट कार्ड योजना जी आहे ही पण योजना सुरू करण्यात आलेली आहे. शासनाची एक महत्वाची योजना आपण याच्याबद्दल सांगू शकतो. किसान क्रेडिट कार्ड योजना शेतकऱ्यांना ओके सक्षम बनवण्यासाठी ही पण योजना केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. मग याचं उत्तर काय आलं तर ह्याचं दर महिन्याला तुम्हाला किती तीन हजार रुपये पेन्शन भेटणार आहे. Okay, correct. त्यानंतर आपला दुसरा जो काही प्रश्न आहे, हा दुसरा प्रश्न आहे बघा, क्रीडा क्रीडा यानी की Central Research Institute for Dryland Agriculture. लक्षात आलं काय म्हणतोय? म्हणजेच या ठिकाणी बघा महत्वाचा क्वेश्चन आहे, तुमच्यासाठी पण महत्वाचा आहे. काय म्हणतोय बघा, क्रीडा यानी की Central Research Institute for Dryland Agriculture नुसार खोल नांगरणी, आपल्याला खोल नांगरणी करायची आहे, त्याची खोली किती असली पाहिजे. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये असा प्रश्न विचारला तर हा महाराष्ट्रामध्ये असा प्रश्न येऊ शकतो की केंद्रीय कोरडवाहू शेती संशोधन केंद्र यांच्यानुसार खोल जमीन जी काही आहे, खोल नांगरणी जी आहे किती खोलीपर्यंत केली पाहिजे. म्हणजे याला आपण जी काही क्रीडा आहे याला आपण काय म्हणू शकतो, केंद्रीय कोरडवाहू शेती संशोधन केंद्र. म्हणजेच असं केंद्रीय कोरडवाहू शेती संशोधन केंद्र असा प्रश्न आहे. आता केंद्रीय कोरडवाहू शेती संशोधन केंद्र जे आहे असा प्रश्न इथं लक्षात ठेवा. आता हा प्रश्न एक I am P म्हणून तुम्हाला डोक्यात ठेवावा लागेल. I M P I C A R मार्फत आहे. नाईन्टीन एटी फाईव्ह मध्ये याची स्थापना झाली, एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ही स्थापना झाली. हैदराबाद म्हणजेच आताच तेलंगणा राज्य यामध्ये याची स्थापना झाली हैदराबादला नाईन्टीन एटी फाईव्ह मध्ये. आता ह्याचं प्रादेशिक केंद्र हे आहे सोलापूर. ह्याचं प्रादेशिक केंद्र कुठे आहे? सोलापूरमध्ये देण्यात आलं. कारण की आपल्याला जर प्रश्न विचारला की इथं प्रादेशिक जी काही प्रादेशिक कोरडवाहू शेती संशोधन केंद्र कुठे आहे, किंवा असं जर विचारलं महाराष्ट्रातील शेती संशोधन केंद्र कुठे आहे, तर आपण मुद्दा लिहितो महाराष्ट्रातील कोरडवाहू कोरडवाहू शेती संशोधन केंद्र, इथं खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, शेती संशोधन केंद्र हे सोलापूरमध्ये आहे. हे जे आहे मित्रांनो, हे सोलापूरमधलं जे आहे एकोणीसशे तेहतीस मध्ये स्थापन झालं, एकोणीसशे तेहतीस मध्ये. आता तुम्ही म्हणाल मास्तर याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी असेल तर ही इथं ही जी काही याची स्थापना आपण म्हणू शकतो की जर हे एकोणीसशे तेहतीस मध्ये याची स्थापना कशी झालेली असेल. आता एक विचार करा, जर आपण ब्रिटिश कालखंडाचा थोडासा आपण जर आढावा घेतला या ब्रिटिश कालखंडामध्ये, तर ब्रिटिश कालखंडाचा जर ज्यावेळेस आपण आढावा घेतो मित्रांनो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी समजायला लागतात. उदाहरण फॉर एक्झाम्पल, ब्रिटिश ज्यावेळेस भारतामध्ये होते त्यावेळेस आपण म्हणतो का की या ठिकाणी आपल्याला साधारणतः शेती वगैरे करत होते का? येस. मग कोरडवाहू शेतीसाठी बघा, I am P सांगतोय, मोस्ट I am P सांगतोय, I am P. Manjari पुणेचं नाव ऐकलं असेल तुम्ही, मांजरी पुणे. ही मांजरी पुणे या ठिकाणी मोस्ट I am P आहे बरं का मित्रांनो, हे लक्षात ठेवा. एकोणीसशे तेवीस मध्ये, एकोणीसशे तेवीस ची गोष्ट आहे, मांजरी पुणे या ठिकाणी ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रातलं पहिलं कोरडवाहू शेती संशोधन केंद्र. परंतु हा जो काही शेती संशोधन केंद्र होतं I C A R, I C A R जे काही आपण म्हणू शकतो Delhi, I C A R Delhi याच्या मार्फत हे संशोधन केंद्र नव्हतं, परंतु I C आरचं संशोधन केंद्र हे आहे. कोणतं आहे? केंद्रीय कोरडवाहू शेती संशोधन केंद्र एकोणीसशे पंच्याऐंशी हैदराबाद तेलंगणा. मग ह्याच्या अंतर्गत ह्याचं प्रादेशिक केंद्र जे आहे हे सोलापूर आहे, महाराष्ट्र कोरडवाहू शेती संशोधन केंद्र. परंतु हे मांजरी पुणे हे सर्वप्रथम स्थापन झालं, ब्रिटिशांनी स्थापन केलेलं, म्हणून कोरडवाहू शेती संशोधन केंद्र मांजरी पुणे एकोणीसशे तेवीस होतं. आणि त्यानंतर काळानुसार याच्यामध्ये बदल केला गेला आणि मूळ जे काही कोरडवाहू क्षेत्र आहे, जे काही कोरडवाहू क्षेत्र आहे, मुळात आवर्षण प्रवण क्षेत्र जे आहे त्या भागामध्ये जे काही मांजरी पुण्याचं संशोधन केंद्र आहे हे कुठं स्थापन झालं? हे सोलापूरमध्ये आणण्यात आलं. आणि तोच जे काही आहे आता सध्या आपण त्याला प्रादेशिक केंद्र म्हणून ओळखतो, जे काही राज्याचं जे काही कोरडवाहू शेती संशोधन केंद्र आहे. लक्षात आलं? केंद्रीय कोरडवाहू संशोधन केंद्र कळालं आणि प्रादेशिक कोरडवाहू शेती संशोधन पण कळालं. आणि ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये स्थापन झालेलं, ब्रिटिश खूप हुशार होते, खूप हुशार होते. मी तर म्हणतो ब्रिटिश, एक लक्षात ठेवा मित्रांनो, फक्त एवढाच फरक झालाय, गोरे गेले आणि काळे आले, गोरे गेले आणि काळे आले, एवढाच फरक आहे. शोषण शेतकऱ्याचा तेवढाच करतात, दोघं बी तेच कर, काम करतायत, फक्त काय आहे यांच्याबद्दल थोडीसे आपले आहेत आणि ते जरा ब्रिटिश होते, माझ्या शब्दामध्ये सांगायचं म्हणजे गोरे गेले काळे आले. लक्षात आलं? शेतकऱ्यांच्या समस्या तशाच आहेत. लक्षात आलं? आजही आमच्या शेतकऱ्याला आंदोलन करावं लागतं. आजही शेतकऱ्यांच्या सगळ्या बाजू तुम्ही पाहतायत. काल परवाच एक आंदोलन झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे तिन्ही प्रश्न मोस्ट I am P आहेत. फक्त उत्तराकडे आपण जाऊया. उत्तर काय आहे याचं बघूया. Central Research Institute for Dryland Agriculture नुसार जे काही आहे पाच ते दहा सेंटीमीटर, पंचवीस ते तीस सेंटीमीटर, पन्नास ते साठ सेंटीमीटर, पंधरा ते वीस सेंटीमीटर आणि पस्तीस ते चाळीस सेंटीमीटर खोली. आता आपण ह्याची नांगरणीबद्दल आपण याचं बघूया, याचं उत्तर काय आहे. तुम्हाला जर उत्तर येत असेल तर खूप म्हणजे तुमचा अभ्यास चांगला आहे असं समजायचं, आणि जर आपल्याला याचं या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर मित्रांनो अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण की हे सगळे नेक्स्ट लेवलचे क्वेश्चन आहेत. ते दोन हजार चोवीस पंचवीस साठी क्वेश्चन आहेत, खूप महत्वाचे क्वेश्चन आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. जर नवीन असाल, पहिल्यांदा जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली जे काही क्यूज आहे हे क्यूज डेली तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटेल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. जर माझ्यासोबत तुम्हाला टेलिग्रामला जोडायचं असेल तर ह्या टेलिग्रामवरती तुम्ही या ॲग्री स्टडी एक्झाम बद्दल ॲग्रिकल्चरच्या ज्या काही परीक्षा आहेत त्याच्या अपडेट तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला या ठिकाणी प्ले स्टोअर मधून जर तुम्हाला ॲप घ्यायचा असेल आणि तुम्हाला बॅचेस बद्दल डिटेल्स पाहिजे असेल तर बॅचेस तुम्हाला सर्व विद्यापीठाच्या बॅचेस असतील किंवा ॲग्रिकल्चर महाराष्ट्र कृषी विभाग ग्रामसेवकसाठी असेल, पशुसंवर्धनसाठी, बरंच काही आपल्याला या ॲपमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. Agri and geography by P V sir notes पण पाहायला भेटतील. हे तुम्ही या ॲप प्ले स्टोअर मधून डाउनलोड करू शकता. जास्त काही बोलत नाही, तेवढं तुम्हाला कळतंय. ओके, आता बघा यामध्ये आपण ह्याचं बघूया. ह्याचं उत्तर आहे पंचवीस ते तीस सेंटीमीटर खोल तुम्हाला नांगरणी करायची. आता पंचवीस ते तीस सेंटीमीटर आपल्याला जी काही क्रीडा आहे यांनी काय केलेलं आहे, हैदराबाद यांनी वर्गीकरण केलंय. पहिलं ऑप्शन होतं पाच ते दहा सेंटीमीटर, बरोबर आहे. आता बघा ही जी आहे पाच ते दहा सेंटीमीटर ही उथळ नांगरणी आहे. आता ही मुख्यतः मातीच्या वरच्या थरातील कवच फोडणे आणि पेरणीसाठी जमिनीची यासाठी वापरली जाते. आता मला सांगा, जर आपल्याला पाच ते दहा सेंटीमीटर म्हणजे वरच्या वर आपण नांगरणी करतो ना, उथळ नांगरणी आहे एक यामध्ये, त्यामध्ये दुसरा आहे पंधरा ते वीस सेंटीमीटर ही खोल मध्यम खोल, ही खोल मध्यम खोल नांगरणी आहे, ओळखली जाते. ही उथळ नांगरणीपेक्षा थोडीशी खोल. आता यामध्ये सेंद्रिय द्रव्ये मिसळण्याची उपयुक्त असते आपण म्हणू शकतो याला आपण. या त्यानंतर या पंधरा ते पंचवीस ते तीस म्हणजे याचा आन्सर आहे पंचवीस ते तीस आपल्याला पाहिजे ते आन्सर आहे. ही खरी खोल नांगरणी आपण म्हणतो. लक्षात आलं? आता ही पद्धत मातीत मातीतील घट्ट थर, लक्षात ठेवा, मातीतील घट्ट थर असेल तुटण्यासाठी किंवा तोडण्यासाठी, मातीचे वातन सुधारण्यासाठी, म्हणजे मातीचे जी काही जमिनीचा जे काही पोत आहे, जमिनीचे जे कस आहे ते सुधारण्यासाठी आपण याचा वापर करतो. मुळांच्या वाढीस तसेच पाण्याच्या शोषणास मदत करण्यासाठी ही केली जाते. मग ही जी काही क्रीडा आहे, जे काही केंद्रीय संशोधन केंद्र आहे, कोरडवाहू संशोधन केंद्र, ह्याच्यानुसार पंचवीस ते तीस सेंटीमीटर खोल नांगरणी करणं गरजेचं आहे ह्याच्यानुसार. लक्षात आलं? जर असं दिलं असतं, लक्षात आलं, जर असं दिलं असतं की आपल्याला त्याच्यानुसार नकोय, डायरेक्टली जर असं दिलं असतं की खोल नांगरणी वगैरे, तर प्रश्न तयार झालाच नसता. अंदाजाने कुठलाही प्रश्न, एक कॉमनली कुठलाही प्रश्न तयार झाला असता. आता इथं कृषी विद्यापीठानुसार देऊ शकतात. लक्षात आलं का? म्हणजे अनेक बाबीनुसार देऊ शकतात. लक्षात आलं? एक वाक्य हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की पंचवीस ते तीस सेंटीमीटर खोल पाहिजे. ओके, अशा पद्धतीने आज आपले हे दोन प्रश्न होते. आणि या जे काही इथं एक प्रश्न एक माझ्या सांगण्यामध्ये एक राहिलं, कोरडवाहू जी काही शेती संशोधन केंद्र अजून एक आहे महाराष्ट्रामध्ये, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, यामध्ये महाराष्ट्रातलं जे पहिलं कृषी विद्यापीठ आहे त्यामध्ये सुद्धा राहुरीमध्ये सुद्धा एक त्या विद्यापीठा अंतर्गत असणारं एक रिसर्च सेंटर आहे, तुम्हाला माहित असावं. आणि हे जे काही बाकीचे हे पण सांगितले, हे कोरडवाहू शेती संशोधन केंद्र हे सोलापूरचं, हे कृषी विद्यापीठा अंतर्गतचं नाहीये, तर हे आहे हे I C आरच्या अंतर्गत आहे. आणि विद्यापीठा अंतर्गतचं स्वतः राहुरीमध्येच जे काही अहिल्यानगर आहे, अहमदनगर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये त्या स्थित आहे. हे दोन्ही प्रश्न कसे वाटले मित्रांनो? कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांनाही सांगा. डेली क्यूज आहे आणि या डेली क्यूजचा फायदा तुम्ही घेतलंच पाहिजे. लक्षात आलं? विषय नाहीये. ओके, thank you मित्रांनो, बेस्ट लक.